संत सोपानकाकाच्या या नगरीमध्ये संत रोहिदास महाराजांची पुण्यतिथी जयंती या ठिकाणी कृषी फाउंडेशनचे आमचे संस्थापक मित्र नितीनजी पोटे यांच्या माध्यमातून या ठिकाणी आज शोभायात्रा या माध्यमातून सुरुवात होते. खऱ्या अर्थानं 1500 ते 1600 शतकामध्ये संत रोहिदास महाराजांनी आपल्या समाजाला प्रबोधन देण्याचं काम त्या ठिकाणी त्यांनी केलं. उत्तर प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, बिहार असेल, गुजरात असेल, राजस्थान असेल, या संपूर्ण परिसरात जाऊन त्यांनी संपूर्ण समाजाला प्रेरणा द्यायचं काम केलं. त्या ठिकाणी त्यांनी त्यांना समाज प्रबोधन केलं. खऱ्या अर्थानं त्यांना त्या काळामध्ये आध्यात्मिक कवी म्हणून त्या ठिकाणी समोर जायचं आणि ते आध्यात्मिक गुरु म्हणून त्या ठिकाणी काम करत होते. असे आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला एक फार मोठी परंपरा आहे संत महात्म्यांची आणि या संत महात्म्यांच्या संपूर्ण शिदोरीवरती आज आपला समाज चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी टिकून राहिला आहे. चांगला सुसंस्कृत समाज होतो आहे आणि चांगल्या प्रकारचं कार्य या समाजाच्या माध्यमातून होतं आहे. या अशा थोर पुरुषांच्या जयंत्या असतील, पुढे असतील, या दरवर्षी जर आपण साजऱ्या केल्या तर निश्चित आपल्या समाजाला त्या ठिकाणी प्रेरणा मिळेल आणि स्फूर्ती मिळेल आणि समाजामध्ये कसं वागावं, माणसाने माणसासमान कसं वागावं याचं ज्ञान प्राप्त होईल. मी आपल्या सर्वांच्या समोर आणि सर्वांच्या वतीने संत रोहिदास महाराजांना या ठिकाणी भावपूर्ण या ठिकाणी संपूर्णपणे आपल्या सर्वांच्या वतीनं आणि एक त्यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करून आपल्या सर्वांच्या समोर आणि आपल्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी संत सोपानदेव काकांच्या समाधीपर्यंत, त्यांच्या मंदिरापर्यंत शोभायात्रा जाणार आहे. तर आपण सर्वांनी त्यामध्ये सहभागी व्हावं ही इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या ऐतिहासिक सासवड नगरीमध्ये संत सर्वणी गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त जी भव्य शोभायात्रा आयोजित केलेली आहे, ती संत सोपानदेव काका यांच्या मंदिरापर्यंत ही शोभायात्रा जाणार आहे. या शोभायात्रेचे नियोजन करण्याच्या पाठीमागे कृषी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री नितीनजी पोटे व राष्ट्रीय स्वाभिमानी चर्मकार संघाचे आमचे सर्व पदाधिकारी यांच्या वतीने ही शोभायात्रा एक भव्य स्वरूपात आयोजित करण्यात आलेली आहे. या जयंतीच्या पाठीमागे उद्देश असा आहे की एक पूर्ण तालुका परिसरातील जेवढे चर्मकार समाज बांधव आहेत त्यांना एकत्रित करून या संत रोहिदास महाराजांच्या विचारांचे पाईक त्यांना बनवण्याचं काम सोपानदेव मंदिराच्या चरणी आपण करणार आहोत आणि सर्वांनी एकत्र येण्याचं नियोजन आम्ही कृषी फाउंडेशन व राष्ट्रीय स्वाभिमानी चर्मकार संघाच्या माध्यमातून करणार आहोत. या पुढील काळामध्ये संत रोहिदास महाराजांचे जे विचार आहेत, ज्यांची वाणी आहे, ती त्यांनी पूर्ण जगभरामध्ये जी प्रसारित केली, ज्या माध्यमातून त्यांनी समता, स्वतंत्रता आणि बंधुता या विचारांचं 13व्या शतकामध्ये जे पाया घालून दिला. तो पाया पुढे जाऊन सर्व महात्म्यांनी, संतांनी पुढे चालू ठेवला आणि जे दलितांवर जे होणारे अत्याचार आहेत, अन्याय आहेत, या अन्याय आणि अत्याचाराला प्रथमतः सर्वात मूळ जो विरोध केला तो ब्राह्मणांच्या ब्राह्मणवादी, मनुवादी विचारसरणीच्या काशी या नगरीमध्ये सगळ्यात प्रथम जो विरोध केला तो संत शिरोमणी गुरु रविदास महाराजांनी केला. याच विचारसरणीचा पाया पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू फुले आंबेडकर यांनी रचला आणि स्वतंत्र, समता आणि बंधुता या तत्वावर माणुसकीच्या नात्यानं सर्वांनी एकत्र यावं आणि सर्व समाज, बहुजन समाज एकत्र येऊन सर्वांनी सुखाने आनंदाने नांदावं असे. ऐसा चाहू राज मैं जहा मिले सबन को अन्न, छोट बड सम सम बसे सम बसे, रविदास रहे प्रसन्न. या युक्तीतून त्यांनी हे दाखवून दिलं की मला असं राज्य पाहिजे की सर्व छोटा गरीब श्रीमंत सर्व एकत्र बसून एकाच छताखाली नांदावेत, असं मला राज्य हवं आहे. आणि हाच री ओढत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये सर्वांना न्याय दिलेला आहे आणि तोच न्यायाच्या घटनेच्या अनुषंगाने आपण सर्वांनी एकत्र येऊन अशा जयंत्या, शिवजयंती असू द्यात, संत रोहिदास जयंती असू द्यात किंवा अन्य संत महात्मा पुरुषांच्या जयंती असू द्यात, आपण सर्वांनी एकत्र येऊन कराव्यात, एवढंच मी या शोभायात्रेच्या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि सर्व समाज बांधवांना आणि पुरंदर तालुक्यातील सर्व बांधवांना मी या जयंतीच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
नितीन भाऊ, आपल्याला काय वाटतंय, आज वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आज तुम्ही पुरंदर तालुक्यामध्ये जो पायंडा घालत आहात, पुढे तो पायंडा गेला पाहिजे का? काय सांगू शकाल, आज का तुम्ही वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून ही तुमची शोभायात्रा चालवलेली आहे?
संत रोहिदास हे एक संत होते. संत असल्यामुळे तो वारकरी संप्रदायाला निगडीत असा तो विषय आहे. त्यामुळे सर्वांनी मिळून एकत्रित हे संत महात्म्यांच्या दारामध्ये जयंती व्हावी ही इच्छा आहे. सर्वांनी समाजाने एकत्र येऊन ही करावी.
आता ही तुमची कितवी जयंती आहे?
सातवी.
धन्यवाद.
Hello, hello.
बघा पुढे पुढे बघा, मी काढते.
हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, जय राम कृष्ण हरी, जय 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 जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम तुळसी हार गळ्या कासे पितांबर. तुळसी हार गळ्या कासे पितांबर. औडे निरंतर हेची धार, निरंतर हेची धार. मकर कुंडले कळकळती श्रवणी, मकर कुंडले कळकळती श्रवणी. कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुळसी हार गळ्या कासे पितांबर. तुळसी हार गळ्या कासे पितांबर. औडे निरंतर हेची धार, औडे निरंतर हेची धार.
टाळी वाजवा, टाळी. विठ्ठल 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 बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत सोपान काका महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत रोहिदास महाराज की जय, सद्गुरुदेव महाराज की जय. बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, सोपान काका महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, संत रोहिदास महाराज की जय, सद्गुरु महाराज की जय.